माझ्यात एक मोठा पत्ता आहे. तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक पत्त्याला दोन बाजू असतात, पुढची आणि मागची. पण जादूचा पत्ता असल्यामुळे याला चार साईड. पहिल्या बाजूला चौकट सहा, दुसऱ्या बाजूला चौकट तीन, तिसऱ्या बाजूला चौकट चार, शेवटच्या बाजूला चौकट चार. परत एकदा, six of diamonds, three of diamonds, four of diamonds and ace of diamond. आता ही जादू कशी करायची? या पत्त्याला दोन बाजू, पुढची आणि मागची. आणि पुढच्या बाजूला सहाच्या ऐवजी पाच ठिपके आणि मागच्या बाजूला तीनच्या ऐवजी दोन ठिपके. पुढच्या बाजूला सहाच्या ऐवजी पाच, मागच्या बाजूला तीनच्या ऐवजी दोन. असा पत्ता लहान आकारात घरच्या घरी व्हाईट कार्डशीट आणि रेड स्केच पेन घेऊन तुम्ही तयार करू शकता. कार्ड तयार केला, जादू कशी दाखवायची? सोपं. पहिल्यांदा या लाईनीत हात ठेवा आणि लोकांना सांगा, माझ्याकडे चौकटचा सहा आहे. लोकांना काय वाटतं, इथे टिपका आहे, तुमच्या हाताखाली टिपका. दुसरी बाजू वळवताना, कार्ड दाखवताना या लाईनीत हात ठेवा, मग वळवा, सांगा चौकट तीन आहे म्हणून. पुन्हा लोकांना वाटतं इथे टिपका आहे, तुमच्या हाताखाली टिपका आहे. तिसरी बाजू दाखवताना हेच कार्ड वळवताना या चौकटला झाका आणि सांगा चौकटचा चार आहे म्हणून. लोकांना वाटतं इथे काही नाही, तुमच्या हाताखाली काही नाही. आणि शेवटची बाजू दाखवताना, कार्ड वळवताना या चौकटला झाका आणि सांगा चौकटचा एक आहे. लोकांना वाटतं इथे काही नाही, म्हणजेच तुमच्या हाताखाली काही नाही. कळली का जादू? हात दाखवला, जादू कशी वाटते बघा. चौकटचा, चौकटचा तीन, चौकटचा चार आणि चौकटचा एक. असा पत्ता घरच्या घरी तयार करा. आपण आरशासमोर प्रॅक्टिस करायची का? या हाताखाली काही नाही तुम्हाला माहिती नाही तर काय होतं, मी अर्धवट प्रॅक्टिसमध्ये आता चुकून हात निघतो. लोकांना म्हणता हा माझ्याकडे चौकटचा सहा आहे. असं केलं तर तुमची जादू फसली का? काय झालं? सहा आहे? काहीतरी गोंधळ झाला. मागे दाखव. चौकट तीन दाखवताना पुन्हा एकदा तीच काळजी घ्यायची. काय झालं तर हात निघून चालणार नाही किंवा बोटं अशी होऊन चालणार नाही. नाही तर परत तुम्ही अर्धवट प्रॅक्टिसमध्ये जाल, चुकून हात निघेल आणि लोकांना म्हणाल हा माझ्याकडे चौकटचा तीन आहे. असं केलं तरीही तुमची तीन आहे की बघा, इतके वर्ष मी जादू करतोय, मला अजूनही जमत नाही. मागच्या बाजूला काय? तीन, चार, ना सहा ना चार ना तीन. मागच्या बाजूला चौकटचा आठ आहे.
पाच, पाच. हा?
काय जमल्याशिवाय राहणार नाही बघा. धन्यवाद. Thank you.